Raigad जिल्ह्यातील पेण शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेच्या वतीने क्रांतीज्योती विद्यालय (मराठी माध्यम) या बहुचर्चित मराठी चित्रपटाचा मोफत शो आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम मनसे Raigad उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर, संदीपदादा ठाकूर यांच्या विशेष पुढाकाराने आणि उत्कृष्ट नियोजनाने पार पडला. कार्यक्रमातील हायलाइट्स: चित्रपटाचे दिग्दर्शक हेमंत ढोमे, प्रमुख कलाकार सिद्धार्थ चांदेकर आणि अमेय वाघ यांची रॉयल एंट्री झाली, ज्याने प्रेक्षकांमध्ये प्रचंड जल्लोष निर्माण केला. पेणकरांनी मोरेश्वर चित्रपटगृहात या कलाकारांचे जोरदार स्वागत आणि सत्कार केला. कलाकारांनी पेणचे प्रसिद्ध गणपती आणि आगरी भाषेचा उल्लेख करून सर्वांची मने जिंकली. हा चित्रपट मराठी माध्यमाच्या शाळा वाचवणे आणि मराठी भाषा टिकवणे या महत्त्वाच्या मुद्द्यावर आधारित असल्याने मनसेने हा मोफत शो विशेषतः आयोजित केला, असे संदीप ठाकूर यांनी सांगितले. कार्यक्रमात पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, उपतालुका अध्यक्ष नितेश पाटील, विजय पाटील, रुपेश म्हात्रे, प्रसाद पाटील, कल्पेश पाटील, नयन रोडेकर, कल्पेश सकपाळ यांच्यासह मनसेचे अनेक पदाधिकारी आणि सैनिक उपस्थित होते. संदीप ठाकूर यांच्या कुटुंबातील सदस्यही कार्यक्रमात सहभागी झाले. क्रांतीज्योती विद्यालय (मराठी माध्यम) हा हेमंत ढोमे दिग्दर्शित सोशल ड्रामा चित्रपट 1 जानेवारी 2026 रोजी प्रदर्शित झाला. यात सचिन खेडेकर, क्षिती जोग, प्राजक्ता कोळी, अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर यांसारखे कलाकार आहेत. चित्रपट मराठी माध्यम शाळांच्या अस्तित्वाच्या लढाई आणि मातृभाषेच्या महत्त्वावर प्रकाश टाकतो. प्रदर्शनानंतर बॉक्स ऑफिसवर उत्तम यश मिळवत असून प्रेक्षक आणि समीक्षकांकडून दमदार प्रतिसाद मिळतोय. अनेक ठिकाणी हाऊसफुल शो आणि प्रचंड गर्दी दिसत आहे.
रोल.
नमस्कार, माझं नाव दीपिका हेमेंद्र गावंड. आज हेमंत ढोमे दिग्दर्शित माझी क्रांतीज्योती विद्यालय आता मराठी शाळा पुन्हा भरणार, हा मराठी भाषेवरचा आणि महाराष्ट्राचा अगदी ज्वलंत प्रश्न जो आहे तो हेमंत ढोमे यांच्या दिग्दर्शनाने त्यांनी मांडलेला आहे. खरंच मराठी आणि मराठी भाषा आणि मराठी माणूस ही तितकाच आज एक समाजापुढे उभा राहिलेला मोठा प्रश्न आहे. म्हणजे आपण आपल्याला सगळं काही हवं असतं, पण एकच अट्टहास असतो की मराठी शाळा नको किंवा मराठी भाषेची आपल्याला वाटणारी लाज असते. तर आपण ही आज बोलताना म्हणजे असं आगरी भाषेचा अमेय वाघ यांनी जी भूमिका सादर केलेली आहे आपल्यासाठी समोर, तर आपण उगाचच वेगळ्या भाषेचा अट्टहास करतो किंवा आपल्या मुलांनी इंग्रजी शाळेतच जायला पाहिजे. आता मी स्वतःही सांगते की मी सुद्धा मराठी शाळेतून शिकलेली आहे, पण उत्तम इंग्लिश सुद्धा बोलते आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळेतच शिकवते आहे. असा कोणताही मला कधीही अडचण आली नाहीये की मी इंग्रजी माध्यमाची नाही आहे तर इंग्रजी कसं बोलावं, तर मी खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे ॲक्च्युअलमध्ये जे इंग्लिश मीडियममधून शिकून आलेले आहेत त्यांच्यापेक्षा सुंदर मी सूत्रसंचालन करते. आज इंग्रजी माध्यमाची शिक्षिका आणि एक उत्तम सूत्रसंचालिका म्हणून तिथे उभे राहते. तर आपण उगाचच आपल्या मुलांना जे म्हणजे म्हणतात ना की झेपत नाही ते करायला देऊ नका. मुलांची बौद्धिक शैक्षणिक पातळी ओळखा आणि त्याच पद्धतीने हे करा. आणि खरंच ह्या सगळ्या जे काही ह्याच्यात ऍक्टर्स आहेत म्हणजे अगदी सिद्धार्थ चांदेकर असतील, अमेय वाघ असतील, तर ह्यांनी आपापल्या भूमिकांतून आपल्याला सांगितलेलं आहे की जे आपण आहोत तेवढंच करा, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करू नका आणि करा पण स्वतःची भाषा आणि स्वतःची संस्कृती जपून. धन्यवाद.